नांदेड राज्यातील अंशतः तथा विना अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेच्या शिक्षकांचे अनुदानाच्या वाढीव टप्प्यासाठी राज्यभरात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू असून या आंदोलनाला विद्यार्थी संघटनेने जाहीर पाठिंबा दिला. अंशतः विना अनुदानित शिक्षकांचे अनुदान टप्पा वाढीसह विविध मागण्याबाबत शासन आदेश निर्गम करून आचारसंहितापूर्वी किमान एक महिन्याचा वाढीव टप्पा पगार शिक्षकांच्या खात्यात जमा करून यांचा शासन आदेश निर्गमित करावा या मागणीसाठी नांदेड येथील जिल्हाधिकारी कार्यालयासह राज्यभर लक्षणीय धरणे आंदोलन सुरू आहे. नैसर्गिक टप्पा वाढीचा शासन आदेश निर्गमित करून शिक्षकांना न्याय द्यावा अशी मागणी नांदेड जिल्ह्याचे शिक्षक समन्वय संघाच्या वतीने केली जात आहे. या मागणीस नांदेड जिल्हा विद्यार्थी संघटनांनी पाठिंबा दिला. येणाऱ्या कॅबिनेटमध्ये निर्णय नाही झाल्यास शाळा बंद करून रस्त्यावर उतरून आंदोलन केले जाईल असे आश्वासन दिले व राज्य शासनाने याची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा विद्यार्थी संघटनेचे नेते प्राध्यापक हनुमंत कंधारकर, प्राध्यापक नितीन गायकवाड, प्राध्यापक रवी मोरताटे, प्राध्यापक आनंद बोरवाडीकर यांनी दिला. या प्रसंगी नांदेड जिल्ह्यातील मोठ्या संख्येने शिक्षक व शिक्षिका उपस्थित होते. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, अर्धापूर, जिल्हा नांदेड.